नमस्कार, मी माधुरी गद्रे. आपण नेहमी ना पनीर विकत आणतो, घरी करत नाही सहसा. तर आज आपण पनीरची रेसिपी बघणार आहोत. मलई पनीर बनणार आहे आपलं. अगदी सोपी रेसिपी आहे ही. तर त्याची कृती आपण बघूया आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या पातेल्यामध्ये 1 लिटर दूध गरम करायला ठेवले मी. हे म्हशीचं दूध घेतलं आहे मी, तुम्ही गाईचं पण घेऊ शकता. बारीक गॅस ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे दूध पूर्ण तापवायचं आहे. एक उकळी आणायची याला. दुधाला उकळी आली आता. आता हे पाऊण वाटी दही घेतलं आहे मी, घोटून घेतलं आहे व्यवस्थित, ते घालते. आंबट दही आहे हे. गॅस बारीकच ठेवला आहे आणि ढवळत राहायचं आहे आपल्याला सारखं. आता याच्यामध्ये बारीक गोळे दिसायला लागले पनीरचे, दूध फाटायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. बारीक गॅस ठेवायचा आणि असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, पनीर दिसायला लागलं आहे. तर आता गॅस बंद करते आणि सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. आणि समजा तुमचं पनीर दिसलं नाही तुम्हाला तयार झालेलं, तर थोडा वेळ अगदी बारीक गॅस लावू शकता तुम्ही आणि पुन्हा बंद करायचा. थोडं जास्त वेळ ढवळावं लागतं आपल्याला दही लावल्यामुळे, पण सुरेख मऊ पनीर तयार होतं हे. हे बघा, आता दुधाचा रंग वेगळा झाला आहे पिवळट आणि पनीर तयार झालं आहे आपलं. हे बघा. तर आता आपण हे गाळून घेऊ. हे एक पातळ कापड आहे माझ्याजवळ, हे ओलं करून घेतलं आहे मी आणि ही रोळी अशी याच्यावर ठेवायची आपल्याला एका बोलवर आणि हे कापड घालायचं त्याच्यावर. आता हे रोळीमध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला सावकाश. बघा किती छान पनीर तयार झालं आहे. आता हे पाणी बाजूला काढून घेऊ आपण. त्या उरलेल्या पाण्यात आपण कणिक भिजवू शकतो. आता याच्यावर गार पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे पनीर कडक नाही होणार. आता हे काढून घेऊ आपण असं आणि आधी हलक्या हाताने असं दाबून घेऊ.
हे असं कापड याच्यावर घालून ठेवू आणि ही ताटली ठेवायची अशी आणि वजन ठेवू त्याच्यावर. फार नको वजन, एक 15-20 मिनटं ठेवून बघू. 20 मिनटं झाली आहेत, बघूया आपण. किती छान झालं आहे बघा पनीर, एकदम सॉफ्ट झालं आहे. कापून बघू आपण. हे बघा किती छान झालं आहे ना पनीर. हे असं मस्त मलई पनीर तयार झालं आहे आपलं. हे पनीर तयार करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आपल्याला. एक म्हणजे दूध फुल फॅट हवं, म्हणजे घट्टसर दूध हवं. आणि दुसरं म्हणजे पनीर तयार व्हायला लागलं ना, म्हणजे दूध फाटायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे कडक होणार नाही पनीर आणि सतत ढवळत राहायचं आहे ते आपल्याला. आहे ना मस्त रेसिपी, अगदी सोपी, तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.